एके दिवशी एक श्रीमंत माणूस भगवान शंकराचे दर्शन घेण्यासाठी देवळात आला. या श्रीमंत माणसाने खूपच महाग बूट घातले होते आणि त्याने असं पण ऐकलं होतं की या देवळाच्या बाहेर नेहमी चोऱ्या होतात. त्यामुळे देवळाच्या बाहेर एवढे महाग बूट काढून ठेवायचं त्याचं मनच करत नव्हतं. पण तो ते बूट घालूनही देवळात जाऊ शकत नव्हता. त्याला त्याचे एवढे महाग बूट देवळाच्या बाहेर काढून ठेवणं ही जमत नव्हतं. आता तो करणार तरी काय? तो द्विधा अवस्थेमध्ये पडला होता. थोडा वेळ विचार केल्यानंतर त्या श्रीमंत माणसाला देवळाच्या बाहेर बसलेला एक भिकारी दिसला. तो त्या भिकाऱ्याजवळ गेला आणि त्याच्याशी बोलू लागला. श्रीमंत माणसाने त्या भिकाऱ्याला आपले बूट सांभाळण्यासाठी दिले. भिकारी पण त्याचे बूट सांभाळण्यासाठी तयार झाला. मग तो श्रीमंत माणूस देवळात पूजा करण्यासाठी निघून गेला. पूजेला बसल्यानंतर त्या श्रीमंत माणसाच्या मनामध्ये विचार आला. तो विचार करू लागला की देवाने ही कसली विषम दुनिया बनवली आहे. माझ्यासारख्या कितीतरी लोकांना पायामध्ये महाग बूट घालण्याच्या लायकीचे बनवले, पण या बिचाऱ्या भिकाऱ्यासारख्या अगणित लोकांना दोन वेळची भाकर खाण्यासाठीही भीक मागावे लागते. तेव्हा श्रीमंत माणसाने मनातल्या मनात देवाकडे तक्रार केली आणि म्हणाला, तू सर्व लोकांना समान का नाही केलेस? सगळ्यांना समान सुविधा का नाही दिल्या? मग त्याने मनातल्या मनात ठरवलं की देवाचे दर्शन करून परत जातावेळी त्या भिकाऱ्याला पाचशे रुपये देऊन जाईल. देवाचे दर्शन घेतल्यानंतर जेव्हा तो श्रीमंत माणूस बाहेर आला तेव्हा त्याला ना त्याचे बूट दिसले ना तो भिकारी दिसला. त्या श्रीमंत माणसाला वाटलं कदाचित भिकारी काही कामानिमित्त बाहेर गेला असेल, म्हणून थोडा वेळ तो श्रीमंत माणूस तेथेच उभा राहून त्या भिकाऱ्याची वाट पाहू लागला. खूप वेळ वाट पाहिल्यानंतरही तो भिकारी परत आला नाही. तेव्हा त्या श्रीमंत माणसाला समजलं की तो भिकारी त्याला फसवून निघून गेला आहे. दुःखी होऊन श्रीमंत माणूस अनवाणी पायाने आपल्या घराच्या दिशेने चालू लागला. रस्त्यात त्या श्रीमंत माणसाने पाहिले की फुटपाथवर एक चप्पल विकणारा बसला आहे. श्रीमंत माणूस एक जोडी खरेदी करण्यासाठी त्याच्याजवळ गेला.
तेथे पोहोचल्यानंतर त्या श्रीमंत माणसाची नजर त्याच्या बुटासारख्या दिसणाऱ्या बुटांवर पडली. श्रीमंत माणसाने ओळखलं की हे त्याचेच बूट आहेत. श्रीमंत माणूस त्या दुकानदाराला विचारू लागला, पण त्याने पहिल्यांदा नाही म्हणून सांगितलं. पण पुन्हा पुन्हा विचारल्यानंतर, दबाव दिल्यानंतर त्याने मान्य केले की हे बूट त्याला एका भिकाऱ्याने पाचशे रुपयाला विकून गेला आहे. आता तो श्रीमंत माणूस चप्पल खरेदी न करता हसत तिथून आपल्या घराच्या दिशेने अनवाणी पायाने चालू लागला. त्याने देवाला केलेल्या आपल्या तक्रारीचे उत्तर त्याला मिळाले होते. त्याला समजलं होतं की जोपर्यंत लोकांचं कर्म समान होणार नाही तोपर्यंत सगळं एक समान होऊ शकत नाही. देवाने त्या भिकाऱ्याच्या नशिबात पाचशे रुपये लिहिले होते, पण कोणतं कर्म करून त्याला मिळवायचं होतं हे त्या भिकाऱ्याच्या हातामध्ये होतं. जर त्याने चोरी केली नसती तरीही त्याला पाचशे रुपये मिळणारच होते. कदाचित त्याच्या अशाच वाईट कर्मामुळे आज तो एक भिकारी होता. एका नगरामध्ये भगवान शंकराचे एक भव्य मंदिर होते. त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी दूर दूरवरून भक्तजन भगवान शंकराचे दर्शन घेण्यासाठी येत होते. श्रावण महिना होता. दूर दूरवरून भगवान शिवला जल अभिषेक करण्यासाठी भक्त आले होते. मंदिराच्या आजूबाजूला भक्तांची खूप गर्दी होती. तेव्हा अचानक आकाशात वीज चमकली आणि सोन्याचे एक ताट खाली आले. त्याचबरोबर एक आकाशवाणी झाली की जो कोणी भगवान शंकराचा खरा भक्त आणि प्रेमी असेल त्यालाच हे ताट मिळेल. मंदिराच्या परिसरात असलेल्या सगळ्या भक्तांनीही आकाशवाणी ऐकली. हळूहळू लोकांची गर्दी झाली. जी लोक मंदिराची देखभाल करत होते त्यांना तर पूर्ण विश्वास होता की हे ताट आपल्यालाच मिळेल. त्यामुळे ते सगळ्यात पुढे जाऊन उभे राहिले. सगळ्यात पहिल्यांदा एक ब्राह्मण पुढे आला आणि म्हणाला, हे बघा, मी प्रतिदिन महादेवाला अभिषेक घालतो, त्यामुळे मी भोलेनाथाचा सगळ्यात जवळचा प्रेमाचा भक्त आहे. त्यामुळे हे ताट मलाच मिळायला हवं. एवढं बोलून त्या ब्राह्मणाने ते ताट उचललं. जसं त्या ब्राह्मणाने ते ताट उचललं ते ताट लगेच पितळेचे झालं. हे पाहून ब्राह्मण खूपच लज्जित झाला.
ब्राह्मणाने ते ताट पुन्हा त्याच्या जागेवर ठेवले आणि तेथून निघून गेला. अशा प्रकारे तेथे उपस्थित असलेल्या सगळ्या ब्राह्मणांनी स्वतःची परीक्षा घेतली, पण तेथे असलेल्या भक्तांमध्ये कोणच खरा भक्त नव्हता. त्या सर्वांना ते ताट यथास्थानावर ठेवून निघून जावे लागले. त्यानंतर त्या राज्याचा राजाचे आगमन झाले. राजा पुढे आला आणि म्हणाला, मी महादेवाच्या मंदिरासाठी खूप मोठी दान दक्षिणा दिली आहे, त्यामुळे हे ताट मलाच मिळायला हवं. एवढं म्हणून राजाने पुढे येऊन ते ताट उचललं. जसं राजाने ते ताट उचललं त्या क्षणी ते ताट तांब्याचे झाले. हे पाहून त्या राज्याचा राजा पण लज्जित झाला. राजा पण ते ताट त्या स्थानावर ठेवून एका बाजूला जाऊन उभा राहिला. त्यानंतर अशाच प्रकारे एकापेक्षा एक दानी, महात्मा आणि भक्त तेथे आले आणि ताट उचलू लागले. पण कोणाच्या हातामध्ये पितळ तर कोणाच्या हातामध्ये तांब्याचं ताट झालं, पण कोणत्याच भक्ताच्या हातामध्ये ते सोन्याचे ताट राहिले नाही. तेव्हा लोकांना समजलं की आपल्यामध्ये कोणच महादेवाचा खरा भक्त नाही. त्याचवेळी एक शेतकरी तेथे आला. तो बिचारा कितीतरी महिन्यांनंतर आज श्रावण सोमवारच्या मुहूर्तावर भगवान शंकराचे दर्शन घेण्यासाठी आला होता. गरीब आणि संसाराच्या गाढ्याखाली दबलेला दिवस रात्र शेतामध्ये कष्ट करून स्वतःचा आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. तो मंदिरात येत होता तेव्हा रस्त्यात त्याला एक भिकारी भेटला आणि खाण्यासाठी काहीतरी मागू लागला. शेतकऱ्याला त्या भिकाऱ्यावर दया आली. स्वतःसाठी त्यांनी जी शिदोरी आणली होती ती शिदोरी त्याने त्या भिकाऱ्याला दिली. आकाशात झालेली आकाशवाणीबद्दल त्यानंही ऐकलं होतं, पण त्याने त्याच्याकडे लक्ष दिले नाही. तो सरळ देवळात गेला आणि देवाचे दर्शन घेऊन बाहेर आला. प्रदक्षिणा करून जाऊ लागला. तेव्हा पाठून एक व्यक्ती म्हणाली, भाऊ, तुम्ही पण ताटाला उचलून पहा, कदाचित तुम्ही खरा भक्त असू शकता ज्याच्यासाठी हे ताट आलं आहे. शेतकऱ्याला वाटलं ती व्यक्ती त्याचा उपहास करत आहे. शेतकरी हसून म्हणाला, भाऊ, मी तर कधी पूजा पाठही करत नाही. महिन्यातून एखाद्या दिवशी मी देवाचं दर्शन घेण्यासाठी येतो. मी कुठला खरा भक्त? तेव्हा ती अनोळखी व्यक्ती म्हणाली, भाऊ, आम्ही तर ते ताट उचलून पाहिलं, आमची भक्ती तर दोन कवडीची पण नाही. आता तुम्ही पण हात लावून बघा, सोन्याचं ताट मिळेल किंवा नाही मिळेल, परंतु तुम्हाला माहीत तरी होईल की तुमच्या भक्तीमध्ये किती सत्य आहे.
लोकांनी खूप आग्रह केल्यानंतर शेवटी त्या साध्या भोळ्या शेतकऱ्याने जाऊन ते ताट उचलले. जसं त्याने त्या ताटाला उचलले तेव्हा लोक आश्चर्यचकित झाले. ते सोन्याचे ताट चमकू लागले. हे सर्व पाहून लोक खूप आनंदी झाले. सगळे लोक त्या शेतकऱ्याचा जय जयकार करू लागले आणि म्हणाले, भावा, तूच खरा भक्त आहेस. आता आम्हाला पण सांग, तू देवाची कशी भक्ती करतोस ज्यामुळे प्रभू तुझ्यावर एवढे प्रसन्न झाले. तेव्हा शेतकरी म्हणाला, भावा, मी कोणतीच भक्ती करत नाही. मी फक्त दिवसभर माझ्या शेतात काम करतो आणि थोडा वेळ काढून गरजू लोकांची मदत करतो. या व्यतिरिक्त मी कोणतेच विशेष कार्य करत नाही. लोक म्हणू लागले, तू लोकांची मदत करतोस? शेतकरी हसून म्हणाला, समाधान, शांती, दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरचा हसू पाहून मला आनंद होतो. त्याला मी शब्दात सांगू शकत नाही. कदाचित हेच कारण आहे की देव माझ्यावर प्रसन्न झाले आहेत. मित्रांनो, म्हणून नेहमी लक्षात ठेवा, सत्कर्माचा आरंभ पण आनंदाने होतो आणि अंत पण आनंददायी असतो. दुष्कर्माचा आरंभ दुःखाने होतो आणि अंत पण दुःखदायी असतो. शेकडो मैल यात्रा करूनही तुम्ही जर दुसऱ्यांचं मन दुखवत असाल तर तुमची ती तपस्या, साधना, भगवान शंकराचं घेतल्याचे दर्शन हे सर्व शून्य आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.